सोन पिवळ्या किरणांनी आले नवीन वर्ष, सोन पिवळ्या किरणांनी आले हे नवीन वर्ष, मनोमनी दाटे नववर्षाचा हर्ष. हिंदू नववर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या आपल्या सर्व yt बांधवांना माझ्या व माझ्या परिवाराकडून मनपूर्वक शुभेच्छा. आज आहे चैत्र शुक्ल प्रतिपदा. चैत्र शुक्ल प्रतिपदेपासून आपलं हिंदू नववर्ष सुरू होतं. तसेच या दिवशी गुढीपाडवा सुद्धा असतो. हिंदू नववर्षाचे स्वागत आज आपण एका गोड पदार्थाने बनवणार आहोत. आज आपण हिंदू नववर्ष आणि गुढीपाडवा स्पेशल मार्केटमध्ये ज्या पद्धतीने केशर श्रीखंड मिळतं अगदी त्याच पद्धतीने घरच्या घरी हे केशर श्रीखंड बनवणार आहोत. तर yt फॅमिली, तुम्हाला पण हे केशर श्रीखंड शिकायचं असेल आणि ह्याचा स्वाद घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मी भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cook and ब्लॉगिंगवरती. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज आहे तीस मार्च दोन हजार पंचवीस, आज रविवार आहे. आज ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या या हिंदू नववर्ष आणि गुढीपाडवा स्पेशल बनवूयात घरच्या घरी मार्केटसारखा केशर श्रीखंड कशा पद्धतीने बनवायचा. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. प्रथमतः मिक्सरचं भांडं घ्यायचं. या मिक्सरच्या भांड्यामध्ये चक्का दही घालायचं. आता हे चक्का दही कसं करायचं तर काही नाही हो, फक्त काय करायचं, दही जे असतं ना आपलं, ते दही एका पांढऱ्या फडक्यामध्ये रात्रभर असं बांधून ठेवायचं आणि सकाळी ते ओपन करायचं. तो दही घट्ट असा गोळा तयार होतो. पहा त्याच्यातलं सर्व असं एक्स्ट्रा पाणी जाऊन हा घट्ट गोळा झालेलाच हा असतो चक्का. हा चक्का एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचा आणि ह्याच्यामध्ये केशर मिश्रित दूध घालायचं आहे थोडंसं, ते किती दोन टेबलस्पून दूध घालायचं केशर मिश्रित. नंतर ह्याच्यामध्ये साखर घालायची. साखर दहा टेबलस्पून साखर घालायची आहे. ही दहा टेबलस्पून साखर म्हणजे कोणती, आपण जो पोहे खाण्याचा जो चमचा असतो ना, ती दहा टेबलस्पून साखर घालायची आहे. नंतर ह्याच्यामध्ये घालायचा तो म्हणजे ड्रायफ्रूट मसाला घालायचा आहे. हा ड्रायफ्रूट मसाला सुद्धा होममेड आहे. आता हा ड्रायफ्रूट मसाला तीन टेबलस्पून आपल्याला या चक्क्यामध्ये घालायचा आहे. आता हा चक्का मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्हाला असेच नवनवीन रेसिपी शिकायची असेल आणि यांचा स्वाद घ्यायचा असेल तर आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cooking and ब्लॉगिंगला like, share आणि सबस्क्राईब करा. तर पहा yt फॅमिली, अशा पद्धतीने मस्त असा स्मूथली असा हा मिक्सरमध्ये आपला फिरवून झालेला आहे हा केशर श्रीखंड. ज्या पद्धतीने मार्केटमध्ये हा स्मूथली असा हा केशर श्रीखंड मिळतो ना, अगदी त्याच पद्धतीने आणि सर्व तेच साहित्य घालून आपण आज हा घरच्या घरी मार्केटमध्ये ज्या पद्धतीने हा श्रीखंड मिळतो केशर श्रीखंड, अगदी त्याच पद्धतीने बनवलेला आहे. आता हा केशर श्रीखंड एका काचेच्या कंटेनरमध्ये घ्यायचा आणि त्याच्यावरती छान असं चारोळे, तसेच केसर आणि पिस्तानी छान असं थोडंसं गार्निश करायचं आणि फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. आणि जेव्हा तुम्हाला सर्व करायचं आहे आणि जेव्हा प्रसाद दाखवायचा आहे तेव्हा तुम्ही हा केशर श्रीखंड बाहेर काढून प्रसादासाठी वाढू शकता, तसेच जेवणामध्ये सुद्धा वाढू शकता. पहा, अगदी टेस्टीला इतका मस्त होतो, शिवाय जास्त मेहनतसुद्धा लागत नाही. पहा, अवघ्या दहा मिनिटांमध्ये हा केशर श्रीखंड आपला मार्केटसारखा घरच्या घरी तयार होतो. तर वायटी फॅमिली, हिंदू नववर्ष स्पेशल आणि गुढीपाडवा स्पेशल आपण आज हा मार्केट्समध्ये ज्या पद्धतीचा केशर श्रीखंड मिळतो अगदी त्याच पद्धतीचा हा केशर श्रीखंड आज आपण बनवलेला आहे. आवडला का तुम्हा सर्वांना? मला कमेंट करून नक्की कळवा. मला कमेंट करून कळवण्याआधी नक्की तुम्ही पण अशा पद्धतीने हा केशर श्रीखंड नक्की बनवून पहा. तुम्ही ह्याचा स्वाद घ्या आणि घरातल्यांना ह्याचा स्वाद घ्यायला द्या आणि मग मला कमेंटमध्ये कळवा की आज आपण हिंदू नववर्ष आणि गुढीपाडवा स्पेशल असा हे मार्केटसारखा केशर श्रीखंड बनवलेला आहे घरच्या घरी, हा तुम्हाला कसा वाटला ते. वायटी फॅमिली, तुम्हाला असेच मस्त चमचमीत झणझणीत नवनवीन रेसिपी शिकायची असेल आणि यांचा स्वाद घ्यायचा असेल तर आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cooking and ब्लॉगिंगला like, share आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि असेच मस्त नवनवीन रेसिपीज तुम्हाला शिकायला मिळतील आणि त्यांचा स्वाद घे घ्यायला मिळेल. धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण अशाच नवीन रेसिपीसोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. पुन्हा एकदा सर्व आपल्या वायटी फॅमिलीला माझ्या व माझ्या परिवाराकडून हिंदू नववर्ष आणि गुढीपाडव्याच्या मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद. Have a good day.